स्टार्ट.
नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही मुक्तांकुर कोचिंग क्लासेस इथून आम्ही एक सहलीला गेलतो आणि आज खूप मज्जा आली. आम्ही रायरेश्वर किल्ल्यावर गेलतो आणि तिथे जाऊन आम्हाला खूप भारी वाटलं. तिथे महाराजांनी, शिवाजी महाराजांनी तिथे शपथ घेतली होती की ते स्वराज्य उभं करणार आणि त्यांनी ते निर्माण केलं. तर आज तसंच त्याप्रमाणे आम्ही सर्व तिथे गेलो आणि आम्हाला काय आमचं ध्येय आहे हे गाठण्यासाठी तिथं शपथ घ्यायला गेलो. तिकडे गेल्यानंतर आम्ही सकाळी 5 तिकडे जाण्यासाठी आम्ही सकाळी 5:30 वाजता, 5 वाजता तिथे गेलो. आम्ही 7 वाजेपर्यंत तिथं पोहोचलो आणि तिकडे गेल्यानंतर मग ट्रॅकिंग चालू केली. ट्रॅकिंग चालू करताच एक मनात हे होतं की आपल्याला वरती जाऊन खूप मज्जा करायची आहे. तसंच बसमध्ये पण आम्ही खूप मज्जा केली. वरती गेल्यानंतर महाराजांच्या मंदिरावर गेलो. पहिलं जाऊन आम्ही नाश्ता केला. ते तिथं नाश्ता करायला आम्ही कुठं हॉटेल वगैरेमध्ये थांबलो नाही. तिथे खूप मस्त असं घरचा घरचा नाश्ता होता आणि ते खूप मस्त बनवलं होतं त्यांनी. खूप फ्रेंडली पीपल्स होते तिथलचे. आणि मग नाश्ता वगैरे करून आम्ही मंदिराकडे, तलावाकडे खूप जागी फिरलो. सात रंगाची माती पाहिली. मग असं फिरून फिरून मंदिरात गेलो. तिथे शिवगर्जना केली. खूप मस्त वाटलं. वातावरण खूप सुंदर होतं, पाऊस होऊन गेलता म्हणून. आणि मग तिकडून आल्यानंतर मस्त पोटभर जेवलो तिथे. मग जेवण्यासाठी पण खूप चांगली सोय होती. मग आल्यानंतर सुद्धा खूप मजा आली.
स्टार्ट.
तर नमस्कार, मी सर्वेशा हरगुडे, क्लास 9 10 CBSEमधून आहे. तर आज आमच्या कोचिंग क्लासेस, मुक्तांकुर कोचिंग क्लासेसची सहल रायरेश्वर ह्या किल्ल्यावर गेली होती. तर आम्ही त्यासाठी खूप उत्साहित होतो. आम्ही तिथं गेलो, 5 वाजता आम्ही निघलो होतो. तिथं ट्रॅकिंग केली, नाश्ता केला, खूप फिरलो, अनेक ठिकाणी बघितले आम्ही. तिथं खूप मज्जा आली. आम्ही सात रंगाची माती बघितली, तलाव बघितली, रायरेश्वर मंदिरात गेलो. तिथं आमचे ध्येय निर्माण करण्यासाठी, फिक्स करण्यासाठी आम्ही तिथं गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या 16व्या वर्षी तिथं त्यांचं ध्येय ठरवलं होतं आणि आम्ही तिथं आमचे ध्येय ठरवण्यासाठी गेलो होतो. जर कोणाला त्यांचे ध्येय ठरवायचे असेल किंवा निश्चित करायचे असेल तर ते नक्की त्या किल्ल्यावर जावे आणि आपले ध्येय ठरवावे. तर विविध ठिकाणी गेलो आम्ही आणि मुक्तांकुर कोचिंग क्लासेसनी आमचे खूप लक्ष ठेवले, आम्हाला खूप मज्जेत नेलं. तर तिथून निघताना आम्ही 5 वाजता वाजेपर्यंत आमचं सगळं झालं होतं. तर तिथं अजून मज्जा करण्यासाठी मुक्तांकुर कोचिंग क्लासेसकडून आम्ही खो खो खेळलो. तिथं मुलां मुलींमध्ये शर्यत लावली. त्याच्यात मुलं जिंकले, पण ते वेगळी गोष्ट आहे, पण आम्हाला खूप मजा आली आणि हे आमच्या कोचिंग क्लासेसकडून आमची सहल होती. अशी आमची सहल संपली.